पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तानचा धिक्कार असो.
आपल्या भारताचं स्वर्ग म्हणून ज्या काश्मीरकडे आजपर्यंत साऱ्या देशाचं लक्ष होतं, सारा देश किंवा इतर देशामध्ये सुद्धा भारताचा स्वर्ग म्हणून जे काश्मीर आजपर्यंत प्रख्यात होतं, अशा या काश्मीरमध्ये काल पहलगाम येथे धर्म विचारून जे जे हिंदू होते अशा सर्व हिंदू पर्यटकांवर त्या ठिकाणी या जिहादी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करून जवळजवळ 27 आपल्या पर्यटकांचा त्या ठिकाणी जीव घेतला. अशा या जिहादी मानसिकतेच्या अतिरेक्यांचा या ठिकाणी शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आजपर्यंत भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या पूर्वीसुद्धा सर्व धर्म समभाव असा एकमेव जगातला देश म्हणजे आपला भारत देश आहे. या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकमेकांना सहाय्य करून स्वातंत्र्य मिळवण्यापासून आत्तापर्यंत एकमेकांना सहाय्य करून या देशामध्ये एकोप्याने नांदत आहेत. परंतु या हरामखोर जिहादी त्या ठिकाणी धर्माचं त्या ठिकाणी एक भांडवल करून धर्म विचारून जे जे हिंदू होते अशा सर्व पर्यटकांवर त्या ठिकाणी बेछूट गोळीबार केला. अशा या जिहादी मानसिकतेच्या अतिरेक्यांचा आणि त्या अतिरेक्यांना त्या ठिकाणी समर्थन देणाऱ्या आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानचा धुळे जिल्हा शिवसेना या ठिकाणी धिक्कार करत आहे.